साहेब कसं आहे, निकम साहेबांनी निष्ठेच्या गप्पा नाही करायच्या. यापूर्वी कुठं दसक्रिया विधी, कुठं स्वागत समारंभात शुभेच्छा असू द्या किंवा श्रद्धांजली असू द्या, नामदार वळसे पाटील साहेबांच्या वतीनं म्हणत होते. मग कुठं गेला आज त्यांची निष्ठा? आज निष्ठेच्या गोष्टी त्यांनी नाही करायच्या.
तुम्हाला नेमकं काय म्हणायचं?
नेमकं असं म्हणायचे का यापूर्वी जर तुम्ही जर अं, अं, वळसे पाटलांच्या बरोबरीनं अं, काम केलं, त्यांनी न- विश्वास ठेवला, सगळ्या गोष्टी केल्या आणि आज तुम्ही त्यांना निष्ठा शिकवायची ही गोष्ट बरोबर नाही. आणि आज अं, निकम साहेबांनी जर एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या असतील तर त्या कोणाच्या जीवावर केल्यात, काय केल्यात, हे काही जे काही अं, म्हणजे अं, डोळे झाकून नाही, सगळ्या गोष्टी माहिती आहेत, वेळेला सगळ्या उघड्या पडत नाही. आता साहेब तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आमच्या इथं एक दहा पण दहा बारा वर्षापूर्वी सामुदायिक विवाह सोहळा अं, आयोजित केला होता. आम्ही ती निमंत्रण पत्रिका छापली आणि त्यावेळेस खासदार आपले अं, आढळराव होते. आता प्रतिनिधी असल्यामुळं खासदारांचं नाव टाकलं आणि वळसे पाटलांचं टाकलं. तर हेच निकम साहेब म्हटले का खासदार आढळरावचं नाव का टाकलं, मी कार्यक्रमाला येणार नाही. एवढी वळसे पाटलांवरची निष्ठा मग आज कुठे गेली? मग बाजार समितीला आढळरावच्या गळ्यात गळे घालायला गेले. म्हणजे यांची यांना सोयीचं सोयीचं असन ते सगळ्या गोष्टी यांना जमतात आणि हे काही दूर नाही सगळ्या गोष्टी. एक दिवस या सगळ्या गोष्टी झाकली मूठ सव्वा लाखाची ही एक दिवस अं, उघड झाल्याशिवाय राहायची नाही.